माननीय आमदार कलाजी पाटील सहकारी आपले पत्रकार बांधवांना नियमित कवज देण्याच्या अंगकांना कार्यक्रम आपल्या ठिकाणी आयोजित केलाय त्या कार्यक्रमाचे आध्यक्ष जे आता या कार्यक्रमाला आम्हाला सर्वांना संबोधित करून घेते आपले जिल्हाचे पालमंत्री माननीय पत्रकार नाईकसाहेब मंचावर उपस्थित असलेले विजयच्या संकल्पने मला वाटतं हे सलग तिसर वर्ष आहे की पत्रकारांना पंधरा लाख रुपयाचं जीवन विमा कवच त्यांच्या माध्यमात दहा लाख रुपयाचं विमा कवच त्यांच्या माध्यमातन देण्याचं दा, आज तिथं उपस्थित असलेले वाईस ऑफिस यांचे सर्व पदाधिकारी ज्येष्ठ पत्रकार बंधू मंडळी आज सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या सगळ्याच कौतुक करायचं आहे कौतुक ह्या गोष्टीसाठी की मध्यंतरी देशामध्ये एक चर्चा चालू होती की अमुक चॅनल अमुक उद्योगपतीने घेतलं तमुक चॅनल तमुक उद्योगपतीने घेतलं अमुक पेपर अशा पद्धतीने बातमी तो येतो मुख्य परत अशा पद्धतीने बातमी देतो पण मला वाटतंय बरा आपलं मोठ ब्रॉडकास्टिंग नेटवर्क नसत मला आपली सगळी सिस्टीम त्या तयार नसत पण गावातल्या सामान्य माणसाची कुठली का बातमी असं त्याला वाचा पडायचं काम जर खऱ्या अर्थानं करत असतील तर मला वाटतं सारखे सगळे सामान्य पत्रकार जे की प्रत्येक गावखेड्याच्या कोपऱ्यापर्यंत त्या साची बेला त्या सामान्य माणसाचे प्रश्न त्या ठिकाणी त्याचा आवाज जर कोण बनला असेल तर मला तुम्ही सगळी मंडळी या ठिकाणी बसलेली त्याचा आवाज बनला त्याच्याबद्दल माझं मनापासून तुमच्या सगळ्याचा आले कारण तुमच्यापासून कुठली बातमी दावायचं म्हणलं ते तुम्ही ठरवलं की चालू त्यामुळे तुमचं महत्व मला वाटतंय लोकशाहीचा चौथा स्तंभ चौथा स्तंभ आपण बनतो पण मी खेळाला सांगतो की मी स्वतः लोकसभेत होतो आणि एका वृत्तवाहिनी मोठ्या वृत्तवाहिनीची वोर्ट पत्रकार बघिनी जवळ आली आणि मला म्हणली की तुमचा आम्हाला जो ईव्ह एम पी म्हणून इंग्रजी वृत्तवाहिनीवर चालणारा कार्यक्रम आहे आणि त्याच्या बाबतीत तुमची मुलाखत की आपण करायचा नाही नाही प्रश्नाची उत्तरं देत गेलो आणि बोलत बोलत माझ्याकडनं शब्दाचा उपयोग झाला एका मोठ्या उद्योगपतीचं नाव आलं म्हटलं तरुण माणसाच्या सिमेंटच्या पोत्याचा भाव वाढल्यावर सरकार तिथे अजिबात लक्ष देत नाही त्याचा भाव कंट्रोल करीत नाही त्याला माहित नाही बता साड़ी का का साड़ी तो की बाबा तीनशे रुपयाला दोनशे रुपयाचं तुझं सिमेंटचं पोत इथं आता साडेतीनशेला काय विकायला लागला की साडेतीनशेला विकल्यामुळे महागाई वाढते असं म्हणत नाही तुम्हाला सरकार पण शेतकरी विचार आमचा अकरा हजार रुपये क्विंटल सोयाबीन विकायला लागलंय की ती मात्र सरकारच्या लवकर लक्षात येते आणि तिथं मात्र सरकार लगेच सोयाबीन सोयाबीन करणं असेल पाम आयात शुल्क पात करणं असेल या सगळ्या गोष्टी करून त्याला अडतीस रुपयाने विकायला भाग पडतो मग शेतकऱ्याच्या विरोधात सरकार नाही का ही माझ्याकडनं वाघात गेलं वाघात गेल्यावर तुम्ही काय नाव म्हणलं मुद्दा घेतलं नाही त्याची बोल आणि त्याही माझ्या पद्धतीने मग जर त्या प्रमुख वृत्तवाहिनीचा रिपोर्टर जर इतक्या दबावाखाली असेल की फक्त नाव आलं आम्ही काही ठिकाणी टाकू शकत नाही तर नेमकं ते चाललंय कुठल्या दिशेनं नेमकं आपण पत्रकारता करतोय कुठल्या दिशेनं ह्याचा विचार करायची वेळ या ठिकाणी निश्चितपणे लोकशाही जागृत राहिली पाहिजे लोकशाही वाचली पाहिजे लोकशाही प्रकल्प झाली पाहिजे जगातली सगळी मोठी लोकशाही आपण आहे असं म्हणणाऱ्या आपल्या भारतातल्या प्रत्येक नागरिक आहेत आणि आज म्हणून तुम्ही त्या ठिकाणी अतिशय महत्वाचे आहात आज तुमच्या माध्यमातन या पद्धतीनं आमदार साहेबांनी रोज उठलं की बातमी काय ऑपरेशन काय आता ह्याचं ऑपरेशन काय त्यानं पक्ष बदलला म्हणून एखाद्या काय म्हणायचं मुंबईचं शांकाई झालेलं किंवा आपल्याकडे स्वित्झरलँड सारखं सगळं तयार झालंय अमेरिकेसारखं सगळं सगळ्या सोयी तयार झालं असं कुठं झालंय का मग त्याच्यासाठी महत्त्व महत्व एवढं बरं पालथ पांढरांची संख्या काही थोडी राहिलेली नाही काही सारखं रोजच नवीन चालू आहे काही आता बघू तर तास काय विचारते मला वाटतं की ह्याच्यापेक्षा बाकीचे विषय महत्वाचे आहेत जो विषय आमदार साहेब ते अगदी बरोबर आहे की आपले जिल्ह्याचे प्रश्न असंख्य आहेत आनंद आहेत लोकांच्या व्यवसाया लोकांच्या अडचणी लोकांच्या समस्या भरपूर आहेत मला वाटतं त्या प्रश्नाकडे त्या प्रश्नाला न्याय द्यायच्या दृष्टीकोनातनं त्या ठिकाणी आपली पत्रकाराला असण गरजेचं आहे आणि निश्चितपणे मला खात्री की आज त्यांनी सांगितलं सत्तावीस टी पाण्याचा विषय सांगितला आपल्या इथलं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय झालं त्याला इन्फ्रास्ट्रक्चरचा विषय तरी त्या ठिकाणी बोलून दाखवलं सोयाबीनच्या भावाबद्दल ती बोलले आज ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांना निवडणुकीच्या पूर्वी शून्य रुपयाची बिलं पाठवून दिलं गेली की आता तुमचं वीज बिल भाग त्या शेतकऱ्याला निवडणूक झाल्याच्या नंतर जर विजेची बिलं येत असतील तर मला वाटतं ह्याच्यापेक्षा भाजवायचा प्रकार कुठला मोठा असू शकतो मला ह्या प्रश्नाला त्या ठिकाणी उचललं ह्या प्रश्नाचे उत्तर करणं आणि कुणी का असं सत्ताधारी असू विरोधक असू त्या प्रत्येक माणसानं एखादं आश्वासन तुम्हाला दिलं आता बघतोय आपल्याकडे मोठे मोठे वृत्तपत्र बघतोय पान पान टाकले असतात एक एक पानाची आणि काय त्या पानाची सगळी तात्री मी मी जमाच करायला आणि मग ती एक एक पान घेऊन मला विचारायचंय की पत्रकार परिषद काही दिवसातच घेणार आहे किंवा ही अमुक अमुक भाष् आपण केली होती हे जर नेमकं झालं काय तुळजाभवनीच्या मंदिराची प्रसादची घोषणा केली गेली की के लिए लिए के हजार कोटी रुपये तुळजाभावनीच्या मंदिराला आणले एक पानभर बातमी होती एक रुपये तरी आला तो पण ही नेमकं काय पद्धत आहे निवडणूक आणली की आम्ही मोठ्या घोषणा करायच्या आमच्या निवडून येत पुन्हा त्या घोषणेचं काय झालं की बघायचं अशा पद्धतीनं एखादा लोकप्रतिनिधी जर एखादी घोषणा करत असेल आणि त्याच्यावर आमदार जर शून्य असेल तर नेमकं मूर्ख कोण आहे ने आपण मूर्ख आहेत लोक मूर्ख आहेत तर स्वतः लोकप्रतिनिधी मूर्ख आहे आपल्याला पुस्तक काढायचा प्रकार चाललाय सुद्धा विवेचन तुमच्या स्तरावर त्या ठिकाणी होणार हे का कारण आम्हाला आश्वासन आम्हाला भीती वाटली पाहिजे तुमची बाबा रे आज आपण बोलतोय आपण जर हे नाही पूर्ण केलं तर आपल्याला ही माणसं विचारणार आहे की लोक विचारणार आहेत पण ती भीतीच राहिली नाही अनेक गोष्ट आहेत अनेक म्हणजे अगदी काढल्या तर पार्क त्या टेक्स्टाईल पार्क आहे बरंच काय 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 आता सुद्धा मला हाताला जातो आता सारखं मला बारशीचं जायचं म्हणून त्या हातात येऊय रात्री दिसते मला काय लावलंय काय नाही पण ती माणूस थांबतच गेले कोणा नवीन गोष्ट असते पुढची काहीतरी चार दिवसात दे, मला आता कळलं की करायचं म्हणजे कारण ती जागा कोणाची जायची तर बघा ती जागा नाही आहे ही जागा लिहिली आहे मागच्या दहा वर्षापासून जे रेस्ट होतं मी जातो तिथलं मला दहा वर्षापासून माहिती आहे मागच्या पाच वर्षात मी खासदार चालू ला बोलून मी त्यांना विनंती केली की ही तुमच्या नाकाराची जागा आहे तुम्ही किमान व्यवस्थित अरे आम्ही काय केलंय नेमकं तू हे विचारण करण्याचे नाही बाबा ही जागा कुणाच्या मालकीची आहे कोण करणार आहे एक मात्र माताऱ्या काय कायच नाही घोषणा चालली आम्हाला वाटतं आपण लगेच म्हाताऱ्याचं स्वप्न म्हणजे इडशिला सुद्धा दरवायला लागायला लागतो आपण वस्तू तुम्ही काय त्याच्यामुळे कशामुळे लातूर ते मुरे रास्ता इतक्या वर्षी चालू होता मी कधी काढून तुमच्या समोर आलो तुम्हाला कधी सांगितलं नाही आता पूर्ण होणार त्या दिसीच्या कामाचं टेंडर फ्लॅस झालं आणि टेंडर फायल व्हायला नंतर आम्ही त्या ठिकाणी त्या विषय पुढे गेलो एखादी गोष्ट संपणार असं त्या ठिकाणी त्याला आकार येणार असल तर तुम्ही जरूर त्याचं श्रेय घ्या पण करणं काहीच नाही आणि एकच दिवस जायचं नवीन म्हणायचं की आता असं करतो म्हणून मला वाटतं या गोष्टीला कुठेतरी पाय दिला मी का असं लहान करायला पाहिजे असते मी आम्ही उगत मोहन दृष्ट्या घोषणा तडा की माझ घोषणा करायला कुणाला येत नाही ते अवघड आहे काय अवघड आहे त्याच्यात अरे पण ती पूर्ण करण्यासाठी काय परिश्रम घ्यावे लागते हे जी विचार त्यांना करू दे सामान्य माणसाचा आवाज म्हणून तुम्ही आणि लोक काय सांगतात पत्र विश्वास तुमचे तुम्ही पांधर बातमी असं ती वाचते तो बरेच वाचले काय म्हणणं वाचते बिचारे पण आता मला त्या सुद्धा लोकांच्या प्रतिक्रिया ती सुद्धा लोक म्हणते तेव्हा होते गोष्ट प्रत्यक्षात झालं काय म्हणून लोकप्रतिनिधी सुद्धा शब्द घेत असताना जे काय घडणं शक्य आहे जे काय करणार आहे त्याच्याच बाबतीत जी खरं असेल ती बोलावं आणि जे काम केलंय त्याचं बिलकुल श्रेय घ्यावं पण जी काय केलं नाही त्याचं श्रेय काय म्हणून घ्यायचं रेल्वेच्या बाबतीत असावं रेल्वे तुम्हाला पत्रकार माहिती रेल्वे कुणाकडे उप राज्य सरकारकडे आहे का केंद्र सरकारकडे किंवा राज्य सरकारनं जर कुठे वार कसा राज्यमंत्री नेमला असं मला दाखवा केंद्राचा अधिकार राज्याकडे उगत नाही तर दोन पोरे उतरायला लावायचे कामाचे उद्घाटन काय लावलंय त्याला तरतूद किती आहे कळत नाही कळत नाही या कामाचं बजेटचं प्रोव्हिजन किती आहे ती काम एक वर्षभर लांबलं तर त्याच्यासाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टीचे भाव वाढते महागाई वाढते त्याच प्रकल्पाचा खर्च पुन्हा जाऊन होतो मग त्या प्रकल्पाचा खर्च लक्षात धरून त्याच्यासाठी आवश्यक असणारे बजेटचे प्रोव्हिजन जर त्या ठिकाणी राज्य केंद्र सरकारकडे झाले नाही तर मग तो प्रकल्प वेळेत करून होणार आहे का होईल काय नाही निस्त्या भाषणात आहे जेनं काम केलंय त्यानं जरूर त्याचं श्रेय घ्यावं पण जे काम न करता श्रेय घ्यायचा प्रयत्न करत असत तिथं मात्र तुम्ही तिथं आणि ही वृत्ती आपल्या जिल्ह्यात जास्त चालेल मला वाटतं देशपातीवर मी कसं काय केलं तिथं तयार झाल्याने वाटायला निष्ठ्या गोष्टी केलंय का ते सांग आणि प्रत्यक्षात एखादी गोष्ट आहे तुम्ही करामला जेव्हा करा आणि लोकांना दाखवा हेव काही मी केलंय बघा कसं दिसते फक्त लोक टाळ्याला जातील मान्य

या घोषणेचं नेमकी काय झाली त्या गोष्टीचं पुढे चालून काय झालं त्या गोष्टीची आमदार किती झाली मला वाटतं विचार सुद्धा तुम्ही आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी लोकशाही अशाच पद्धतीनं पुढे झाला आज कायला झाला तर मनापासून अभिनंदन करतो आणि एक आम्ही चालले सत्ताधारी हे एक तर म्हटलं सत्ताधारी पक्षात असतात तर ती शपथ कशाला घेतली होती नाही निरपेक्ष भावनेतनं होय काय काय असतात किंवा ऐकलं बऱ्याचदा शक्य कुठलाही तुझा भाव म भाव आपस भाव ज ठेवता सर्व समान आहे असं समजून मी काम करून घेतो का नाही शकत आणि तिथं जर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात एखादा मंत्री जर जाऊन म्हणत असल की तुम्ही आमच्या पक्षात आला तर तुम्हाला मित्र विरोधात काय चाललेलं इथं आपल्या काय बाबा लिहिले का खासदार निधी असेल आमदार निधी असेल राज्य सरकारचा निधी असेल केंद्र सरकारचा निधी असेल आम्ही काय आमच्या बाबत झाली की इन्स्टिट्यूट तुम्हाला द्यायला का आणि पैसे तुमचे आहेत ना बऱ्याचशा माणसाला वाटते मी काय इन्कम टॅक्स भरत ते मला कुठे जातात काय असं टॅक्स घेते सरकार पन्नास टक्के राज्य सरकार घेतील पन्नास टक्के केंद्र सरकार घेतील कुठली का वस्तू घ्या सामान्यातला सामान्य माणूस गरीबातला गरीब माणूस कुठली वस्तू तुम्हाला जी घेऊन जाईल आवश्यक लागणारी वस्तू आहे त्या प्रत्येक वस्तूवर टॅक्स लावलेला आहे त्यामुळे प्रत्येक ह्या कृती प्रत्येक माणूस केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा टॅक्स भरतो आणि त्या टॅक्सच्या माध्यमातून जमा झालेल्या पैशात आम्ही तुमच्या कामासाठी तुम्ही आम्हाला लोकशाहीच्या माध्यमातून निवडून दिलं तुम्ही आम्हाला लोकप्रतिनिधी केलं म्हणून तुमच्यासाठी आम्ही काम करतो मला वाटते कोण असं समजलं असेल की आपल्या बाबदारीची कोण करते तर मानसिकता त्याच्या भूमिका दाखवतो आणि दुसरा विषय विरोधाचा हमकर्ता विरोधात होऊ करता येत नसल तर मग पूर्ण तुमच्या भूमिका झालं नसतो जे रेल्वे मार्गाची घोषणा इतक्या वर्षापासून पडीक होती नुसती घोषणा झाली होती चौदाला ती रेल्वे मार्गाचं काम प्रत्यक्षात चालू झालं असतं विरोधी पक्षाच्या माणसाचं कामच होत नाही असं असतं का झालं चालू आज मी साधा प्रश्न सांगतो काय झाला विधानसभेतून वर्ग दोनच्या जमिनीच्या बाबतीत राज्य सरकारने त्या ठिकाणी आदेश काढला होता त्याचा कायद्यात रूपांतर करण्यासाठी चर्चेला तो कायदा करण्यासाठी विधानसभेत आला कायदा उठून तिथं ज्यावेळेस प्रश्न विचारला किंवा त्याच वेळेच असलं तर एक वेळेस दोन वेळेस तीन वेळेस झाले तर मग नजरायचा आहे जी रक्कम राज्य सरकारला बघायची मग दोन वेळेस तीन वेळेस चार वेळेस चार का काही एकच वेळेस मारायची हा प्रश्न तिथं उपस्थित केल्याच्या नंतर महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना स्वतः उभारून सांगावं लागलं की चार वेळ आवश्यकता नाही एकच वेळ पाहावं लागलं मला वाटतं विरोधी पक्षाचे आमदार होते ना झालं करायचं की नवीन फॅट निघाले कशाला तुझा विकास करायचा अरे बघितलेलं असताना काय दिवा लागलं म्हणून आम्हाला कुठं सत्य पण बाब असं नाही विरोधी पक्षात राहिल्याच्या नंतर सुद्धा जर आपण आपला प्रामाणिकपणे चोवीस तास वेळ सामान्य माणसासाठी देत असतो सामान्य माणसाच्या व्यथा सामान्य माणसाच्या समस्या आपल्याला जर समजत असते आपण जर त्या सोडवायचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत असू तर विरोधी पक्षातल्या माणसाला सोडवणं काही फारस कठीण नाही तो लोकप्रतिनिधी कारण मी खासदार संविधाना तयार केलेली पद आहे तुमच्या पदातून तयार झालेली पद आहे त्या पदाचंही काय महत्व आहे त्या पदावर आलेल्या माणसांना सुद्धा त्या ठिकाणी विचार सरकार नावाच्या यंत्रणेला करावा लागतो जेव्हा जेव्हा कधी प्रश्न उपस्थित केले जातील प्रश्नाला न्यायाचं काम सरकार नावाच्या यंत्रणात ला करावं लागतं ते किती प्रभावीपणे आपण करतोय सगळं अवलंबून आहे म्हणून काही लोकांच्या डोक्यात गावचं पहिला ग्रामपंचायत सदस्य म्हणाले तेच आपण असं नाही आपण आपल्या पक्षाची विचारधारा आपण आपल्या पक्षाचे संस्कार असतो आपण लोकशाही प्रगल्प ठेवून आपल्या माध्यमातून सामान्य लोकांच्या व्यथा अडचणी त्या ठिकाणी निश्चितपणे सुरू शकतो त्याला मला वाटते दहा या ठिकाणी उदाहरण आम्ही उदाहरण नाही आणि ही करून दाखवलंय मी असं म्हणत नाही की होय ना तर बरं जात आहे पुढं दहा वर्षानं ह्याच्यावर पाचशे कोटी खर्च केल्यावर कसं दिसणार की तिथे काय करायचं आपण ते कॉम्प्युटर वर सोपा नाही होईल काय म्हणायचं त्याला टीपीटी त्याचे एक किस्सा लागणार असते ती मी कॉपऱ्यात कुठं पालथी पण तिथे चौथीकडे बसलेली असते त्या ग्राफिक्स वर लेबर असतो त्याचं आय बघ म्हणते दोन हजार कोटी खर्च केल्यावर कसं दिसत्या बघून अक्षरच्या वय आणि मग ते काय वाटायला लागले पीपीटी सांगणारे माणसं फारच काहीतरी विकास करायला लागले आणि जी काही करत नाही ती मूर्ख आहे असा काही समज भास आभास तयार करायचा जो प्रयत्न होतो ना ती कधी ना कधी ते हात पडणारच नाही वस्तुस्थिती लोकांच्या समोर येणारच आहे आणि मला आपल्या माध्यमात एवढं सांगायचंय की सांगा मी तीस चाळीस वर्ष जर मंत्री आलो आणि चाळीस वर्ष मी तिला देवा लावायला काय लावलं तुम्हाला कळालं आणि कि चाळीस वर्षानंतर आपण मंत्री असताना तर काही दिवा लागला असल आणि पुन्हा मी तुम्हाला सांगत असेल की नाही नाही मला सत्य जायचं कशासाठी त्याला विचारा तरी स्वतः काय झालं नेमकं काय केलं मला तुम्हाला एखादी गोष्ट असेल मी एखादी गोष्ट असेल सांगितलं असेल पूर्ण झालं मला तुम्ही विचार बघा काय झालं ह्या पद्धतीनं तुम्ही आम्ही सगळ्यांनी पुढे जाणं गरजेचं आहे आवश्यक आहे का आज कालच आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सुद्धा साजरी काल छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत असताना होती किती वर्ष जवळपास चारशे वर्ष जवळपास चारशे वर्ष पुढे व्हायला छत्रपती शिवाजी महाराजांची चारशे वर्षाच्या नंतर सुद्धा महाराजांचा इतिहास का पर्यंत पुढे येतो अनेक आहे ते आता तसं बघायला गेला आवडत आवडल्या इतिहास सांगते का सांगत नाही कोण माणूस पैशानं ताकदीने किती मोठा इतिहास बघत नाही माणूस विचाराने किती मोठा हे काय इतिहास बघत असतो आणि इतिहास हा नेहमी पाठींबार करणाऱ्याचा कधीच दिला जात नाही किंवा कोण जाणाऱ्या कधी दिला जात नाही संघर्ष करणाऱ्याचा आणि संघर्षाने कोण देणाऱ्या माणसाचा इतिहास कायम केला जातो आणि तो स्वरूपी पुढच्या पिढीला तो जातो का त्या इतिहासात प्रेरणा घेऊन पुढच्या माणसानं आपलं जीवन कशा पद्धतीने मार्गदर्शन केलं पाहिजे हे जी वैदान देण्याचं काम मला वाटतं करत असते एक मार्गदर्शक म्हणून आपण त्या इतिहासाची पुनर्वृत्ती त्या इतिहास करून त्याच्या बाबतीत सांगत असतो वयाच्या सोळा वर्षी रायगे सालावर त्या ठिकाणी शपथ घेतली शिवाजी महाराजांनी काही मोहात मावळ्यासोबत काही मोहात सौकर्यासोबत आणि नुसतं शपथ घेऊन महाराज थांबले पूर्ण आयुष्यभर आयुष्यावर शपथ पूर्ण करण्यासाठी आणि जनतेचं स्वराज्य स्थापन करण्यासाठी पूर्ण आयुष्य त्या महाराजांनी घातलं मला वाटतं त्यांचा इतिहास तुम्हाला जातो छत्रपती संभाजी इतिहास आम्हाला मला हेच विचार त्या पिढीत राहणाऱ्या प्रत्येक माणसानं सुद्धा करण्यात आणि ती करावा एवढीच मी विनंती करतो आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं अतिशय स्तुत्य असा उपक्रम केला मला वाटतय की कुठल्याही माणसाचं बरेचशे लाभ त्याच्या माध्यमात आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना मिळणार मागच्या वेळेस एकशे एकोणसत्तर पत्रकार होते त्यावेळेस आताच विचारलं जवळपास दोनशेच्या घरात त्या ठिकाणी पत्रकाराची संख्या गेली किंवा त्या कुटुंबाला एक प्रकारचं विमा करावं एक विमा संरक्षण त्या ठिकाणी द्यायचं काम आज दादा मी त्याच्या माध्यमातून केलं त्याचं सुद्धा मी मनापासून सगळ्याच्या वतीनं अभिनंदन करतो आणि प्रत्येक लोकप्रतिनिधी जी माणूस कल्पक काय जी माणूस काय विचार करतोय सामान्य माणसासाठी प्रयत्न करतोय निश्चितपणे मला वाटते त्यांचं अनुकरण सुद्धा आपल्या सगळ्या लोकप्रतिनिधीनं करा केलं पाहिजे अशा पद्धतीचं काम आमदार कैलास पाटील साहेब यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी घडत आहे मी हीच विषय म्हणत नाही प्रश्न मराठवाडा सिंचन प्रकल्पाच्या बाबतीत पासून सांगतो मी तुम्हाला आमदार अडीच वर्ष सांगणार होते मंडळी म्हणजे झालं नाही ही झालं नाही आज तुम्हाला आमदार सांगतो

करायचं म्हणलं तर इंजिनिअरिंगचं डिपार्टमेंट वेगळं इलेक्ट्रिकलचं डिपार्टमेंट वेगळं मेकॅनिकलचं डिपार्टमेंट वेगळं त्या तिन्ही डिपार्टमेंटचे इस्टिमेट करून घेण्यापर्यंत त्या ठिकाणी असतील असतील त्या ठिकाणी वेळ खर्च करता बदलून घेतला आणि आज त्याच्यामुळं आणि आमच्या अपेक्षा तेवढीच बाबा आपल्या भागातल्या हक्काचं आपल्या भागातल्या लोकांचं आपल्या भागातल्या लोकांचं अधिकार असते त्याच्या अधिकाराचं पाणी त्यांना मिळालं पाहिजे आणि त्याच्यासाठी विरोधी पक्षात जरी असलो आम्ही किंवा कुठं जरी असलो तर आमचा आवाज कधी बंद पडणार नाही ना सगळे जर आम्ही टाकतील ते पाणी हिता आणण्यासाठी कायमस्वरूपी प्रयत्नशील राहू फक्त एवढंच आहे की जाऊन सारखी सारखी पी पीटी दाखवणार मुगाच खालच्या नदीत पाणी तळायचं पाणी वरच्या नदीत टाकून कसं काय पाणी येणे कसं काय मोटर चालणे सारखं दाखवणार ही प्रकार काय आमच्याकडनं होणार नाही जे काय होईल ते कॉम्प्लीट होईल ज्या दिवशी होईल त्या दिवशी मोठ्या मनानं सांगू किंवा ह्याच्यासाठी आम्ही कष्ट घेतलं होतं आणि आज ते पूर्ण आले मनुष्य आनंद त्या ठिकाणी आम्हाला असणार आहे आणि त्या पद्धतीचं काम आमच्या सगळ्याच्या माध्यमातून पुढे जिल्ह्यामध्ये करायचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू हेही वचन मी आपल्या सर्वांना देतो या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं आमचा सत्कार केला सन्मान केला आणि अतिशय चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं तुमच्या सर्वांबरोबर या ठिकाणी संवाद साधता आला त्याच्याबद्दल सगळ्या आभार मानतो आज खरं आहोत मला सांगाव लागले की सर सर विद्यार्थी आणि तो आणि आम्हाला ही गर्दी शिकवलेला आहे बऱ्याचदा मार्ग पण निश्चितपणे आज आम्हाला सुद्धा आनंद वाटला की आज एक पत्रकार म्हणून सरांचा सत्कार त्या ठिकाणी करायची संधी आम्हाला मला असेल मिळाली त्याच्याबद्दल सुद्धा आपल्या सर्वांचा आभार मानतो तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो धन्यवाद